नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आकाश more ह्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे विश्व विपस्सना पॅगोडा बघण्यासाठी.
अ, तर मित्रांनो, आपण अ, बसचा प्रवास करून आता आलेलो आहोत बोराई खाडी ह्या स्टॉपवरती. आपल्याला बोरिवली स्टेशनवरून उतरून वेस्टला येऊन तिथे दोनशे चौऱ्याण्णव बस पकडून आपल्याला बोराई खाडी इथे यायचं आहे आणि बोराई खाडीहून आपला प्रवास सुरू होतो ते वेप पॅगोडा विपस्सनाचे इथे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागचा परिसर असा आहे आणि हा एक गेट आहे. मी आतमध्ये एंट्री मारलेली आहे. आता आता इथून पुढे आपण जाणार आहोत स्टेट. चला. तर मित्रांनो, आता आपण बोटीतून उतरलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागचा परिसर काही असा आहे आणि जस्ट माझ्यासमोर पॅगोडा विपासना आहे, तर आपल्याला तिथे जायचं आहे. आणि बोटीचा प्रवास पण आपला खूप चांगला झाला आणि पर पर्सन इथे हंड्रेड रुपीज तिकीट आहे, म्हणजे रिटर्न तिकीट आहे पर पर्सन, म्हणजे फिफ्टी रुपीज जायचं तर फिफ्टी रुपीज यायचं, अशी शंभर रुपये तुमची तिकीट होईल इथे. आणि तुम्हाला तिथून बोटीतून बसून तुम्हाला डायरेक्ट पॅगोडा विपासना इथे सोडल्या जाईल आणि तिथून तुम्हाला डायरेक्ट समोरच आहे पॅगोडा विपासना, तिथे जायचं. चला तर आपण जाऊया आणि आज बघूया की कसं आहे पॅगोडा विपासना.
मित्रांनो, विश्व विपस्सना पॅगोडा हा मुंबईतील गोराई येथे उभारण्यात आलेला जगातील सर्वात मोठा खांबरहित पॅगोडा आहे. बुद्धांच्या स्मृतिचिन्हाची जपणूक करण्यासाठी दोन वर्षात प्रथमच हा पॅगोडा बांधण्यात आला आहे. तसेच विपासना ध्यानधारणेची ओळख व्हावी म्हणून याची निर्मिती केली आहे. दरवर्षी ह्या पॅगोडाला एक पूर्णांक पाच ते दोन हजार पर्यटक भेट देत असतात. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनादरम्यान काही दिवसातही पर्यटन पर्यटक संख्या पाच हजाराच्या वर असते.
अ, तर मित्रांनो, आता मी सध्याला अ, पॅगोडाच्या समोर उभा आहे. तुम्ही बघू शकता की माझ्या मागे विश्व विपस्सना पॅगोडा आहे. तर अ, विश्व विपस्सना पॅगोडा हा बो बोरिवलीतील पश्चिम स्थानकामध्ये गोराई खाडीच्या जवळ स्थित आहे. आणि खरं म्हणायला गेलं तर हे ध्यान साधनेसाठी अ, खूप पॉप्युलर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मॅ अ, म्यानमारचं जसं गोल्डन पॅगोडा आहे, तसंच इथे अ, आपल्या भारतातही आणि मुंबईमधून बोरिवली स्थानकावरती हा हा पॅगोडा उभारण्यात आलेला आहे. अ, तर तुम्हाला माहीत असेल की हा अ, खांबरहित पॅगोडा आहे. म्हणजेच अ, महाराष्ट्रातील सातव्या आश्चर्यांपैकी प्रमुख आश्चर्य म्हणजेच हा अ, विश्व विपस्सना पॅगोडा असं म्हटलं जातं. तर तुम्ही इथं बघू शकता की इथे खूप अ, जसं मी दाखवल्याप्रमाणे इथे खूप अ, वेगवेगळ्या प्रतिमा आहेत. आणि अ, खरं म्हणायला गेलं तर अ, तुम्ही म्हणू शकता की ध्यान ध्यानस्थ होत होते. तसेच इथे पण आपण आतमध्ये गेल्यावर वेप अ, पॅ <clears throat> pagoda विपस्सनाच्या आतमध्ये गेल्यावर पणही अ, तर तसेच आपण ध्यानस्थ होऊ शकतो. आणि अ, खरं म्हणायला गेलं तर हे ध्यान साधनेचं प्रमुख ठिकाण आहे मुंबईमधून. आणि अ, मला असं वाटतंय की अ, प्रत्येक पर्यटन स्थळां अ, प पर्यटनांनी इथे येऊन इथे व्हिजिट करून एकदा तरी आपले अ, म्हणतात ना की अ, एकदा तरी आपल्या अ, जे ह्याचं आहे म्हणजे अ, म्हणतात ना की ध्यान साधनेसाठी किंवा म्हणतात ना की एक अ, विश्व विपस्सनासाठी आपण इथे यावे आणि इथे येऊन एकदा व्हिजिट करावे. बघण्यासारखं आहे खूप काही. प्लस तुम्ही फोटोशूट करू शकता, फॅमिलीसाठी पण येऊ शकता तुम्ही इथे. आणि अ, खरं म्हणायला गेलं तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इकडं ह्याचं इतकं काही अवघड बोरिवली पश्चिमेकडून दोनशे चौऱ्याण्णव बस प पकडून डायरेक्ट गोराई खाडी, गोराई खाडीहून अ, होडी येते. तिथून म्हणजे तुम्हाला शंभर रुपये तिकीट आहे रिटर्नचं, तर ते डायरेक्ट तुम्हाला विश्व विपस्सना पॅगोडा येथे सोडलं जातं. Thank you.
मित्रांनो, महाराष्ट्रातील सात आश्चर्य निवडले आहेत. जून दोन हजार तेरामध्ये निवडण्यात आलेले महाराष्ट्रातील सात आश्चर्यांपैकी विश्व विपस्सना पॅगोडा हे प्रमुख आश्चर्य ठरले आहे. एकाच वेळी आठ ते दहा हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था ह्या ठिकाणी आहे. पॅगोडाच्या कळसाची उंची एकोणतीस मीटर असून भूकंपरोधक आहे.
व्हिडिओ काढतो अशीच स्वतःचीच नाही, मी नाही त्याच्यात. अ, तर मित्रांनो, आज असा होता आपला ब्लॉग विश्व विपस्सना पॅगोडाचा आणि आपण आज पूर्ण एक्सप्लोर केलेला आहे. अ, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.